की ज्याच्यामुळे आपल्या शरीराला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचेल. त्याच्यामुळे ह्या औषधांचा, ह्या उपचार पद्धतीचा अवलंब केल्यानंतर तुमच्या शरीरावर किंवा तुमच्या शरीरातील कोणत्याही अवयवावर कोणताही दुष्परिणाम होणार नाही. आणि हाच सर्वात महत्त्वाचा पैलू आहे, कारण का तुम्ही आता जर बघितलं असेल की मी डायबिटीजवर औषधं घेत असेल तर डायबिटीज कंट्रोलमध्ये राहतो, बरा होत नाही, कंट्रोलमध्ये राहतो, पण त्याच वेळी माझी किडनी खराब होऊ शकते, माझ्या लिव्हरला प्रॉब्लेम येऊ शकतोय. म्हणजे एक अवयव दुरुस्त करत असताना, एक आजारावर उपचार करत असताना दुसऱ्या आजाराला मी आमंत्रण देतो. पण जसं मी आत्ता म्हणालो की ही उपचार पद्धती एकात्मिक स्वरूपाची आहे, आम्ही ह्याला होलिस्टिक म्हणतो, होलिस्टिक उपचार पद्धती. याच्यामुळे तुम्ही एक आजार घेऊन आलात तर त्याच्यावर उपचार करताना 10 आजार घेऊन जात नाही, तर सर्व आजार संपवून जातात. हेच या उपचार पद्धतीचं वैशिष्ट्य आहे. आणि हे वैशिष्ट्य असण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जसं सरांनी सांगितलं तसं आणि अपूर्वा मॅडमनी सांगितलं की आम्ही फक्त लाक्षणिक जे काही तुम्हाला दिसतात, लक्षणं दिसतात आजारांची, त्या लक्षणांवर फक्त काम करत नाही, तर ती लक्षणं उद्भवण्यामागे किंवा तो आजार उद्भवण्यामागे जे मूळ कारण आहे त्या मूळ कारणापर्यंत पोहोचतो आणि त्या मूळ कारणाचाच नायनाट करतो. त्याच्यामुळे तुम्ही संपूर्ण शरीर, तुमचं संपूर्ण शरीर हे निरोगी राहण्यास मदत होते. कोणताही आजार हा फक्त अवयवापुरती मर्यादित नसतो किंवा तो कोणत्याही अवयवातील दोषामुळे निर्माण झालेला नसतो, तर ह्याला बरीचशी कारणं असतात. जसं सरांनी